आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान पाटलांनी सुद्धा भेट दिलेली आहे आणि त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत नाही आदरणीय जयश्री ताईंनी जो काय निर्णय घेतला असेल तो आमच्यासाठी धक्कादायक आहे आणि ह्या बाबतीत मी त्यांच्याशी निश्चितपणे ह्यापूर्वीसुद्धा बोललेलो आहे पुन्हा निश्चितपणे मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेल आणि स्वर्गीय मदन भाऊ किंवा आदरणीय जयश्रीराईं बाबतीत आम्हाला आदरच आहे पण दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीपासून त्या थोड्याशा दुखवलेल्या होत्या नाराज होत्या त्यात विधानसभेच्या निवडणुकीत काही भूमिका त्यांना घ्यावी लागली हा सगळा इतिहास सांगली शहराच्या आणि विधानसभा मतदारसंघाचा राज्यातल्याही काँग्रेस पक्षाच्या श्रेष्ठींना चांगली त्याची कल्पना आहे आणि म्हणून ह्या बाबतीत पुढील काय पावलं टाकायचे हे आम्ही थोडं अंतर्गत काँग्रेस पक्षाचे नेतेगण जिल्ह्यातले कार्यकर्ते आम्ही सगळी चर्चा करून योग्य पद्धतीने त्यावर निर्णय घेऊ नाराज होण्याचं नेमकं कारण काय होतं नाही आता हा सगळा इतिहास सांगली शहराच्या विधानसभेचा सगळ्यांना माहीत आहे म्हणून त्याचा पुनरुच्चार मी करणार नाही पण मी सांगितलं की त्या कुटुंबाबाबतीत आम्हाला आदरच आहे आणि त्यांच्याशी मी ह्यापूर्वीही बोललेलो आहे बोलण्याचा प्रयत्न माझा सातत्याने राहील आणि जर तो निर्णय त्यांनी घेतला असेल तो आमच्यासाठी धक्कादायक आहे परंतु त्यातनं काय मार्ग काढता येईल तिकडे पायलट सुद्धा एकत्र आहोत आणि आम्ही बातमी मिळाली की त्यांनी आज पालकमंत्री यांनी त्यांची भेट त्यांच्या निवासस्थानी जाऊन घेतलेली आहे कार्यकर्त्यांनी त्यांना भाजपमध्ये जाऊया असं काय चर्चा झाल्याचं कळते ब आता ती काय ऑफिशियल मीटिंग नसल्यामुळे तो काय कळलेलं नाही मात्र तसं काय त्यांच्याकडे निर्णय झाला असेल तर त्याची कल्पना आम्हाला नव्हती निश्चितच जयसीताई ह्या काँग्रेसमध्ये होत्या त्यांना बंडखोरीनंतर निलंबित केलं होतं पुन्हा त्यांना काँग्रेसमध्ये घेऊन त्यांचे सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन महापालिका निवडणूक लढवायची आमची इच्छा होती त्यांनी असा निर्णय अजून जर फायनल झाला नसेल तर तो तुम्ही बदलावा ह्यासाठी विश्वित कदम निश्चितच प्रयत्न करतील त्याच्यासोबत आम्ही आहेत शेवटी आपण ह्या काँग्रेसच्या विचारधारेबरोबर काम करत आलेलं कुटुंब म्हणून मदन भाऊंच्या कुटुंबांकडे पाहतो म्हणजे आमच्या कुटुंबाकडे पाहतो आणि ही तशी जर निर्णय त्यांनी शेवटपर्यंत नेला तर ही अनैसर्गिक युती होईल जशी पूर्वीसुद्धा एकोणीसशे नव्याण्णव सालीसुद्धा झाली होती आणि त्यामुळे इलेक्शनला पुन्हा फटका वाचला होता मला वाटत नाही त्यांची लोक हा निर्णय स्वीकारतील आणि म्हणून तो निर्णय त्यांनी घेऊ नये अजूनही कदाचित घेतलेला नाही प्रवेश केला दिसत नाही करू नये अर्थात त्या बैठकीला ऑफिशियल बैठक नसल्यामुळे तिथे काय झालं कल्पना नाही आता जर पक्षप्रवेश केला नसेल तर तरी करू नये असा प्रयत्न करू शकत राहिलेलं आहे पण काँग्रेस बघा गे मी आधी सांगितलं पक्षा कडून अन्याय झाला तर माझ्यावरही झाला मी लढलो पुन्हा आल्यावर आम्ही पक्षालाच पाठिंबा दिलेला आहे ह्या विचारधारेच्या उलट आपण जाऊ नये अशी आमच्या घरातल्या सगळ्यांचीच इच्छा आहे आता तो निर्णय त्यांनी आता कुठल्या दबावाखाली केला कुठल्या कार्यकर्त्यांच्या कुठल्या मागणीनुसार केला हा आता काळांतरानेच कळेल त्यांच्याशी निश्चितच संपर्कात आम्ही यायचा प्रयत्न करून हा निर्णय बदलावा असा मी प्रयत्न करू त्यांना सुद्धा त्याला सोबत उदाहरणं देऊ की मदन सुद्धा राष्ट्रवादीकडे जायचा निर्णय घेतला होता त्यावेळेसुद्धा तत्कालीन आमदार संभाजी पवार पवारसाहेबांसोबत जायचा निर्णय घेतला होता आणि तो त्यांच्या अंगलट आला होता आणि लोकांनी तो स्वीकारला नाही आम्ही त्यांना पाठिंबा देत असताना आमच्या घरातले कुटुंब म्हणून काँग्रेसबरोबरच त्या पुणे राहतील असा शब्द देऊन लोकांकडे आम्ही त्याचा प्रचार केला होता आता त्याच्याशी ते ठाम राहतील अशी आमची अजूनही अपेक्षा आहे तो प्रयत्न आम्ही करणार लोकसभेला खांद्याला खांदा लावून आपल्यासोबत त्या होत्या त्यानंतर विधानसभेला त्यांनी बडखोरी केली होती तुमच्यासोबत असल्यामुळे तुम्हीसुद्धा त्यांना मदत केलेला होता मग जाताना तुमचा निर्णय घेतला नाही का तुमच्याशी चर्चा केली काय हे बघा तो मी परदेशात असल्यामुळे मी त्या मी आज सकाळीच थेट बैठकीला चाललो असल्यामुळे तो उपलब्ध नव्हतो आणि त्यामुळे ती चर्चा व्हायचा प्रश्न नाही पण आता जरी निर्णय घेताना नसेल कदाचित आज आम्ही त्यामुळे भेटू त्यांचा कार्यकर्त्यांनाही भेटू त्यांनाही विनंती करू की हा निर्णय तर चुकीचा अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा